ठाण्यात एका दिवसात शंभर बालकांवर शस्त्रक्रिया. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाने बालकांशी आगळीवेगळी कर्तव्याची भूमिका पार पाडली आहे. एकाच दिवशी तब्बल शंभर बालकांवर जोखमीच्या शस्त्रक्रियांसह किरकोळ शस्त्रक्रिया करून आगळावेगळा विक्रम केला आहे. जिल्हा रुग्णालयाच्या बालकांवरील या विक्रमी शस्त्रक्रियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. राज्यभरात आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम राबवला जात आहे. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाकडूनही हा उपक्रम राबवला जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रविवारी एकाच दिवशी डॉक्टरांनी शून्य ते अठरा वयादरम्यानच्या शंभर बालकांवर हर्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटे, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा शस्त्रक्रिया केल्या. कोणतीही शस्त्रक्रिया करायची झाल्यास खाजगी रुग्णालयात मोठी खर्चिक बाब ठरते. त्यात लहान बालके असतील तर खर्चात आणखी वाढ होते. उपचाराचा हा खर्च सगळ्यांनाच परवडणारा नसतो. आर्थिक दुर्बल व मध्यमवर्गीय घटकांसाठी हा खर्च करणे शक्य होत नाही. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालयात ते शक्य होत आहे. साधारणतः दीड वर्षापूर्वी वागळे इस्टेट येथे तात्पुरत्या स्वरूपावर जिल्हा रुग्णालयाचे स्थलांतर केले. तात्पुरते स्थलांतर होत असतानाही रुग्णांचे हाल होणार नाहीत याची दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली. रुग्णालयात दर दिवशी सहाशे ते सातशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. रुग्णांवर येथे जोखमीच्या शस्त्रक्रिया नेहमीच होत असतात. पण रविवारी एकाच दिवशी लहानग्यांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रिया पार पडल्याची ही बहुतेक पहिलीच वेळ आहे. हा एक प्रकारचा विक्रमच आहे. दरम्यान या शस्त्रक्रियेसाठी पालक दोन दिवस आधीच मुलांना घेऊन जिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. त्यांच्या खाण्यापिण्याची पूर्ण व्यवस्था रुग्णालयाने केली होती.
डॉक्टर संजय ओक सर, जे पेडियाट्रिक सर्जन आहेत, के एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डीन होते, त्याच्यानंतर डी वाय पाटीलचे व्हाईस चान्सलर आणि मुंबई मेडिकलचे डायरेक्टर होते. तर सर पेडियाट्रिक सर्जन आहेत. आमच्याकडे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आम्ही आर बी एस के जे राबवत असतो. शाळामध्ये विद्यार्थीचा चेक करतो, त्यांना काही आजार असेल तर ते ऑपरेशन्स करणं वगैरे ते आमचा तो पार्ट असतो. यासाठी सरांशी असोसिएशनमध्ये आम्ही शहापूरला हे कॅम्प नेहमी करत राहतो. सर अख्ख्या महाराष्ट्रात फिरतात आर बी एस सीच्या लहान मुलांचे ऑपरेशन्स करण्यासाठी, दुर्गम अति दुर्गम भागात जाऊन ऑपरेट करतात. तर आज आपण इकडे जवळपास शंभर मुलांचं ऑपरेशन करायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे मुलं ॲडमिट केलेले आहेत, त्याची सगळं टेस्ट झाली आहे आणि आज ऑपरेशन चालू झाले आहे. आत्तापर्यंत जवळपास पस्तीस ते चाळीस मुलांचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि ओक सरांमुळे, ओक सर आणि सायन्सची जी पिडियाट्रिक सर्जरी डिपार्टमेंटची टीम आहे ती पूर्ण टीम आलेली आहे. त्या दिवसभरात ते जवळपास शंभरच्या घरात सर्जरी करतील. आणि लहान मुलं जे ठाणे जिल्ह्यातले आहेत, जे आदिवासी दुर्गम भागात आले, कसारा, कर्जत वगैरेपासून तर पालघर जिल्ह्यापर्यंतचे काही मुलं आहेत, त्याच्यामध्ये विक्रम गडवाडा वगैरे याच्यातले सगळ्या मुलांना आम्ही ॲडमिट काल केलं होतं. त्याची राहायची व्यवस्था इकडे केली, त्याची त्यांना पिकअप केलं, त्यांना ड्रॉपही करणार आहे. आणि एक तसे सुज्ञ असा उपक्रम आज राबवतो आहे आम्ही. आणि याच्यामध्ये जे काही बॅकलॉग किंवा काही जे मुलांचे ऑपरेशन करणं करून घेणं कठीण होतं, ज्यांना खर्च आईवडील करू शकत नाही किंवा ज्यांना जास्त नॉलेज नाही, त्यांना आम्ही या दृष्टीने सगळं काउन्सिलिंग करून त्यांना सगळ्या तर्फे मदत करून फ्री ऑफ कॉस्टचा आजचा ऑपरेशनचा कॅम्प आहे. आणि ते केवळ संजय ओक सरांमुळे, डॉक्टर संजय ओक सरांमुळे होत आहे. आणि खरोखर आम्ही त्यांना धन्यवाद देतो की सरांनी संडेच्या दिवशी येऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे सर्जरी करायचं मान्य केलं आणि ते आज सर्जरी करतायत. आणि याच्यानंतरही रेग्युलरली संडेला आपण काही वार ठरवून संजय ओक सरांचं पिडियाट्रिक सर्जरीचं कॅम्प आपण इथे ठेवणार आहे. आणि आपल्या जिल्ह्यातही सध्या शहापूरला होते, आपण दुसऱ्या ठिकाणी पण चालू करायचं, जेणेकरून एकही बालक जिल्ह्यातला कुठल्या तरी कंजेनिटल डिफॉर्मिटीने किंवा कंजेनिटल आजाराने किंवा एखादा हर्निया असेल, हायड्रोसिल असेल, डोळ्याचा तिरळेपणा असेल, टंगटाय असेल, या किंवा चरबीच्या गाठी असतील किंवा असे वेगवेगळे प्रकारचे जे मुलांना आजार असतात ते ऑपरेशन्स आपण इथे करणार आहोत. त्याच्यामुळे अतिशय गोरगरीब लोकांना, आदिवासी आणि खेडेगावातल्या लोकांना, शहरी लोक पण आहेत त्याच्यामध्ये, सगळ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे.